जगायचं कसं हे जर छत्रपती शिवाजी महाराजांनी दाखवून दिलं असेल तर बलिदान द्यायचं कसं हे आपल्याला छत्रपती संभाजी महाराजांनी शिकवलं. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदला मुघलांनी शंभूराजांना संगमेश्वर येथे कैद केले आणि औरंगजेबासमोर पेडगाव येथील बहादूरगडावरती पेश केले. तेथे शंभूराजांवर धर्मांतरासाठी दबाव टाकण्यात आला आणि तब्बल एकोणचाळीस दिवस त्यांचे प्रचंड हाल केले. पण आपले शंभूराजे बाधले नाहीत आणि आपल्या प्राणप्रिय हिंदू धर्मासाठी हौतात्म्य स्वीकारले. तो दिवस होता अकरा मार्च सोळाशे एकोणनव्वद. म्हणजेच राजांना कैद झाल्यानंतर ते पुन्हा कधीच आपल्या स्वराज्यात रायगडावरती गेले नाहीत. त्यामुळेच या थोर पितापुत्रांची भेट घडवून आणण्याचा चंग शिवदुर्ग ट्रेकर्स फाउंडेशन श्रीगोंदा या ग्रुपमधील मावळ्यांनी बांधला आणि धर्मवीरगड ते रायगड या रथयात्रेच्या मोहिमेला सुरुवात झाली.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज छत्रपती महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो.
विजय असो. विजय असो.
धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचा विजय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी.
धर्मवीरगड ते रायगड हे अंतर सुमारे दोनशे पन्नास किलोमीटर एवढं असून ते पार करण्यासाठी तब्बल चौदा ते पंधरा तास लागणार होते. म्हणून भल्या सकाळीच शेख मोहम्मद महाराज यांचं दर्शन घेऊन धर्मवीरगडावरनं रथयात्रेची सुरुवात झाली. वाटेत जागोजागी या रथयात्रेचे उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आले. काहीजण याकडे कुतूहलाने पाहत होते, काहीजण आपुलकीने चौकशी करत होते, तर काहींनी अगदी हक्काने चहापाणी केले. दिवसभर खडतर प्रवास करून ही रथयात्रा रात्री उशिरा रायगडाच्या पायथी पोहोचली. मग थोडा आराम करून दुसऱ्या दिवशी पहाटेच पालखी सोहळ्याला सुरुवात झाली. यात तब्बल शंभरच्या वरती शिवदुर्गचे मावळे सहभागी झाले होते. पालखीतील छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती आणि छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा फुलांच्या सहाय्याने खूपच आकर्षकपणे सजवली होती.
छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी.
हे दृश्य पाहून प्रत्यक्ष महाराज पालखीमध्ये बसून त्यांचे मावळे बरोबरीने गड चढत आहेत असाच भास होत होता. चित्त दरवाजे येथे पालखीचे पूजन करून त्यानंतर गारद आणि महाराष्ट्रगीत गाण्यात आले.
राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा, मासाहेब जिजाऊ साहेबांचा. महाराज गणपती गजपती अश्वपती प्रजापती सुवर्ण रत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज महाराज श्री श्री श्री
ही पालखी पायथ्यापासून गडावरती नेणे खूप जिकिरीचे होते, कारण ती जवळपास तीस किलोंची होती. त्यातच आतमध्ये दोनही महाराज विराजमान असल्याने त्यांना सुखरूप नेण्याचे दडपण जास्त होते.
उमर टाकून पळाला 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 तलवार टाकून पळाला. अरे तानाजीचं नाव घेता उदय भान्या पळाला. तानाजीचं नाव घेता उदय भान्या पळाला. अरे शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. अरे शरयू नदीला पूर येता पाणी आलं गळ्याला. अरे मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला. अरे मुरारबाजीचे नाव घेता दिलेर खान पळाला.
या पालखी सोहळ्यात एक वर्षाच्या मुलापासून ते सत्तर वर्षांच्या आजोबांपर्यंत विविध वयोगटांचे मावळे सामील झाले होते. त्यात बालमावळ्यांची संख्या लक्षणीय होती.
बाबांचं वय किती आहे बाबा? सत्तर. सत्तर वर्ष वय. सत्तर नाही, जास्त असेल बाबा. जास्त असेल.
संपूर्ण ट्रेक दरम्यान भव्य असं रायगड आणि त्याचं टकमक टोक आपलं लक्ष वेधून घेतो. ही पालखी पायथ्यापासून फक्त महादरवाजापर्यंतच नेण्यात येणार होती, कारण की जर प्रत्यक्ष शंभूराजे गडावरती आले असते तर त्यांच्या स्वागतासाठी खुद्द महाराज, आऊसाहेब, सर्व राण्या, गडावरील सर्व मावळे, अधिकारी महादरवाजामध्येच आले असते. खुद्द महाराज पालखीच्या स्वागतासाठी महादरवाजामध्ये उपस्थित आहेत. हे दृश्यच किती रोमांचकारक आहे. गेल्या काही महिन्यांमध्ये रायगडावरती काही अप्रिय घटना घडलेल्या आहेत, त्यामुळे कुठल्याच पालखी सोहळ्याला विना परवानगी वरती नेता येत नाही. ती परवानगी मिळवण्यासाठी आम्ही मुंबई पुरातत्व विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय अलिबाग तसेच पुरातत्व विभाग दिल्ली या ठिकाणी संपर्क केला. बरेच सारे प्रयत्न केले. हे प्रयत्न आमचे सुमारे सहा महिन्यांपासून चालू होते, परंतु त्यांनी आम्हाला काही परवानगी दिली नाही. त्यामुळे ही पालखी नाही नाईलाजास्तव आम्हाला महादरवाजामध्येच थांबवावी लागली. मी आशा व्यक्त करतो की हा पालखी सोहळा तुम्हाला नक्कीच आवडला असणार. जर तो तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. जय शिवराय.